और दादर में हमारे है चौदह घर और दादर में हमारे है
और दादर में है हमारा एक ही घर.
त्यांना स्फूर्ती द्यायची होती की तुम्ही अशाच खेळा, पुढे या, घर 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 करत बसू नका.
तर एवढ्या महिला प्रमाणात बाहेर पडल्या नव्हत्या आणि आज बाहेर पडून
पडायला लागल्या आणि असे एक सुंदर सुंदर वेगवेगळे खेळ बघून
पुढे आपल्या जोडीदाराला पुढे घेऊन जाते, मागे पडायचं नाही पुढे.
तुमचे आशिष सातपुते आले होते, त्यांनी खूप छान चांगले खेळ घेतले.
ऐंशी वर्षापर्यंतच्या सर्व महिलांनी यामध्ये भाग घेतला.
जी नमस्कार, इस वक्त मैं दादर मुंबई यहाँ पर हूँ. आज महिला जागतिक का एक बड़ा फंक्शन रखा गया था, आज एक महिला दिवस भी है, तो यहाँ पे महिलाएं हैं, मैंने देखा काफ़ी यहाँ पे लंबा प्रोग्राम कर रही थे. तो मैं चलते महिलाएं से विचारधारा लेती हैं. आज जो महिला जागतिक दिवस है उस पर आप क्या कहना चाहती हैं? जी मैडम, आपका क्या नाम है?
मेरा नाम हर्षदा भूपेश ठाकूर है. नमस्कार. सूर्यवंशी क्षत्रिय महिला समाजाने हा मोठा कार्यक्रम महिला समाजाच्या आज आठ मार्चच्या दिवशी घेतला, कारण आमच्या महिला द दरवेळी उत्साहित असतात हा कार्यक्रमामध्ये भाग घेण्यासाठी आणि विविध खेळांमध्ये भाग घेऊन मोठी बक्षिसं घेण्यासाठी, कारण आजपर्यंत एवढ्या महिला प्रमाणात बाहेर पडल्या नव्हत्या आणि आज बाहेर पडून आनंद करायला येतात ह्या हॉलमध्ये. आणि त्याचबरोबर आमची ही कार्यकारिणी मंडळी आहेत, ह्या पण याच्या त्यांच्या विचारधारणा इथे शेअर करतील.
जी अच्छा मैडम, जैसे कि आपने यहाँ देखो यहाँ पे अलग अलग फंक्शन किया जाता है, कुर्सी का जो विनर था उस पर क्या कहना चाहती हैं?
खुर्चीच्या खेळामध्ये मी एवढंच सांगेन की तो फार उत्साहाचा खेळ होता आणि आज महिला पूर्वी कधीच घराबाहेर पडत नव्हत्या, पण आज जागतिक दिनानिमित्त, महिला जागतिक दिनानिमित्त आज महिला बाहेर पडायला लागल्या आणि असे एक सुंदर सुंदर वेगवेगळे खेळ बघून मुल सगळ्या महिला उत्साहित होतात. खेळायला गेलेल्या महिला या पन्नास वर्षाच्या वरील होत्या, पण तरीसुद्धा त्यांनी इतका उत्साहाने भाग घेऊन त्याच्यामध्ये बक्षीस कमव मिळवलं. ह्याचा खूप आनंद वाटतो की महिला फार पुढे जायला लागल्या, उत्साही व्हायला लागल्या आणि एकत्र यायला लागल्या आणि आजचा दिवस खूप आनंदाने उपभोगायला लागल्या, तो दिवसाचा आनंद घ्यायला लागल्या. खूप आनंद वाटतो त्याच्यामुळे.
अभी जो महिला अपने पैंतीस पैंतालीस वर्ष की थी उनको डर नहीं लगा, उन्होंने कुर्सी पर चढ़ा, चढ़कर फिर वापस नीचे रखा, वापस ऊपर रखा, तो उस पर क्या लगता है आपको?
तेच मी बोलली की त्या तो त्यांना जो आनंद होता तो त्यांनी त्यांच्या वयामधून दाखवला. म्हणजे जो आनंद होता तो ॲक्च्युली त्यांच्या वयाला तो खेळ नव्हता, तरीसुद्धा त्यांनी तो आनंद आपल्याला बाहेर पडता आलं, आपल्याला काहीतरी खेळता आलं हे दाखवण्यासाठी उत्स्फूर्तपणे त्याच्यामध्ये प्रतिसाद दिला आणि त्यांनी ते जिंकून दाखवलं असं.
हो हो. आता मॅडम तुम्ही काय सांगता, जे सगळे महिला आलेले तुम्ही तुम्ही त्यांना काय आभार करता?
नाही, एवढंच की अति घाबरून न जाता महिला दिनाच्या दिवशी बाहेर पडणं यापेक्षा रोज बाहेर पडून आपण काहीतरी नवीन नवीन उपक्रम साजरे करावेत. न घाबरता जो घाबरतो आहे त्यालाही निडरपणे सांगावं की महिला कुठेही कमी नाही आहे. महिला प्रत्येक पावलावर पाऊल देऊन पुढे आपल्या जोडीदाराला पुढे घेऊन जाते. मागे पडायचं नाही, पुढे सतत चालत राहायचं. अंधार आहेच आपल्या जीवनात, कुठे अंधार नाही अशी कुठली स्त्री नाही आहे, पण त्या अंधाराला प्रकाशात आणणारी असते ती स्त्रीच असते. ती स्त्री न डगमगता आज एवढा लख प्रकाश या खेळामध्ये त्या स्त्रीने आणला, त्याबद्दल ज्यांनी हा कार्यक्रम भजवला त्यांचेही आभार आणि आमच्या सर्व महिला मंडळांचे आभार की त्यांच्यामुळे हा खेळ खूप र मनामधून रंगला. सूर्यवंशी क्षत्रिय मंड महा महिला मंडळ यांच्यातर्फे हा जो कार्यक्रम झाला खूप छान झाला, त्यांचेही आभार आणि आम्हाला ऐकून घेतल्याबद्दल तुमचेही मनपूर्वक आभार.
हो ताई, जे आज ह्या कार्यक्रमामध्ये आशिष सातपुते आले होते त्यांना तुम्ही काय सांगणार आणि त्यांचा काय उद्देश देणार तुम्ही?
आज जागतिक महिला दिन म्हणजेच स्त्री शक्तीचा सन्मान करण्याचा दिवस होता, म्हणून आम्ही आज सगळ्या महिलांनी एकत्र येऊन त्याचा आनंद घ्यावा म्हणून हा आजचा खेळ खेळूया पैठणीचा हा कार्यक्रम आम्ही इकडे घेतला. हां, तर त्याच्यामध्ये जे त्या तुमचे आशिष सातपुते आले होते, त्यांनी खूप छान चांगले खेळ घेतले आणि सगळ्या महिलांना ते आवडलं. त्यांनी ते वेगवेगळे प्रकारचे आवाज वगैरे कलाकारांचे आवाज काढतात, त्यामुळे खेळाबरोबर मनोरंजनही झालं. त्या तर त्यांचा असंच पुढे त्यांना शुभेच्छा की पुढे असेच चांगले कार्यक्रम त्यांनी करावे आणि त्यांना असेच यश मिळत जावे, ह्याच त्यांना आमच्या महिला समाजाकडून शुभेच्छा.
जी ताई, तुम्ही काय बोलणार आहेत?
काय, आमच्या इकडे ऐंशी वर्षापर्यंतच्या सर्व महिलांनी यामध्ये भाग घेतला. थोडे थोडके नाही, दोनशेच्या वर बायका जमा झाल्या आणि त्यांनी हा गेम म्हणजे खेळ खूप आनंदाने खेळले. आणि ह्या सर्वासाठी आमचे सर्व ट्रस्टी जे या हॉलचे आहेत त्यांनी सर्वांनी त्यांना मदत केली आणि त्यांच्यासाठी हा अख्खा दिवस फ्री करून त्यांना घरी काय करायला नको म्हणून जेवणाची सुद्धा सोय केली आहे.
आपको मैंने देखा है, आपने पूरे भरी महिलाओं के बीच में आपने काफ़ी मदद कर रही थी, तो आपको क्या लगता है?
खरं म्हटलं तर मी एक योगा टीचर आहे.
योगा टीचर आहे.
योगा टीचर आहे. ह्या सगळ्या ज्या मुली होत्या त्या माझ्या होत्या. मी पाच सा सात आठ वर्षापासूनची मुलं माझ्याकडे योगाला येतात ते पंच्याऐंशी वर्षापर्यंत मी त्या सगळ्यांना माझ्या मुली म्हणते. तर मला त्यांना उत्स्फूर्त करायचं होतं, त्यांना स्फूर्ती द्यायची होती की तुम्ही अशाच खेळा पुढे या, घर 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 करत बसू नका. फॅमिली ही सगळ्यांचीच आहे, सगळ्यांनी घराला, मी नेहमी असं माझं वाक्य असतं की फर्स्ट प्रेफरन्स तुम्ही तुमच्या कुटुंबाला द्या, फॅमिलीला द्या. रोजच एक्सरसाइज केली पाहिजे असं काही नाही आहे, पण तर त्याच्यामुळे मला त्यांना सगळ्यांना उत्स्फूर्त करायचं होतं, म्हणून मी त्यांना प्रेरणा देऊन मी माझाही वेळ त्यांच्याबरोबर व्यतीत केला. अभी अभी ये जो आज आज आम्ही जो गेम खेळला तुम्ही खुर्चीचा, हा मी नक्की मुलींकडनं करून घेणार, अगदी हंड्रेड पर्सेंट. आणि आम्हाला मजा खूप आली की आत्तापर्यंत हा असा खेळ कधीच पाहिलेला नव्हता, कुठेही बघितलेला नव्हता, हा पहिल्यांदा खेळ आम्ही बघितला.
शूर मी सरदार मला काय कुणाची भीती, शूर मी सरदार मला काय कुणाची भीती. देवदेशन धर्मापायी प्राण घेतल हाती, शूर मी सरदार मला काय कुणाची भीती. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत. तलवारीशी लगीन लागल जडली येडी प्रीत, लाख संकट झेलून घेईल अशी पहाडी छाती. शूर मी सरदार मला काय कुणाची भीती. देवदेश अन धर्मापायी प्राण घेतल हाती, शूर मी सरदार मला काय कुणाची भीती. जिंकावे वा कठून मराव हे आम्हाला ठाव, जिंकावे वा कठून मराव हेच आम्हाला ठाव. लढून मराव मरून जगाव हेच आम्हाला ठाव. देशापायी सारी सरू माया ममता नाती. देव देश अन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. धन्यवाद.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Suryavanshi Kshatriya महिला समाज दादर. चेहऱ्यावर मस्त हसू आहे, हे हसू अजून तुम्हाला वाढवायचं आहे, एन्जॉय करायचं आहे. आता ओरिजिनल कार्यक्रमाला सुरुवात. कार्यक्रमाचं नाव आहे खेळ खेळूया. कोणाला मिळणार आजच्या कार्यक्रमात सोन्याची नथ, मानाची पैठणी आणि चांदीची प्रेम? बरं, किती जणांना असं वाटतं की मला म्हणजे तुम्हाला मिळावी सोन्याची नथ? बाहेर बाहेर रिक्षा आहे का? मला लागेल. हा हा एका रिक्षा येत नाही ना, मला टॅक्सीने जावंच लागेल बहुतेक. तुमच्यापैकी सगळ्यांना मिळणार सोन्याची नथ, असा कॉन्फिडन्स ठेवा. चला हात जोडा. इथून ओरिजिनल कार्यक्रमाला सुरुवात. आता मोठ्याने बोलायचं, पण त्याच्या अगोदर काही नियम सांगतो. मी जर तुमच्यावर काही कॉमेडी पंच मारले तर ते पर्सनली मनावर घेऊ नका, कारण मी फक्त तुमचं दंतमंजन करायला आलोय. दंतमंजन, thank you thank you. मनोरंजन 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 तेच काय असेल ते. चला हात जोडा आणि मोठ्याने बोला, एक साथ नमस्ते. शाळेत आल्यासारखंच वाटलं, वाटलं ना? हात पुढे करा, शपथ घ्यायची. बोला, मैं जो भी कहूंगी सच कहूंगी, सच के सिवा कुछ नहीं कहूंगी. म्हणजे आशिष भाऊजी म्हणजे मी जे तुम्हाला करायला सांगणार तसा करण्याचा, संपला बारा पण माझा तसा करण्याचा तुम्ही प्रयत्न करणार. इकडे जरा गॅप भरा ना.
हा, मग जागा आहे, वापर त्याचा पुरेपूर करून घ्या. Very good. सुरुवातीच्या दहा कार्यक्रमाला पोहोचले. या इकडे समोर बघा आणि एक मस्तपैकी नाव घेऊन टाका. मी माहिती पडतो.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, महेंद्र रावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा?
अरे वा.
स्नेहल अतुल पाटील.
पाटील ताई, मस्तपैकी नाव घेऊन टाका बरं.
मोती घरभर पसरले, अतुल रावांसाठी माहेर विसरले.
काय नाव तुमचं?
मनीषा मोरेश्वर कोरे.
ताई, समोर बघून एक मस्तपैकी नाव घेऊन टाका बरं.
हो, आज मोरूभाऊंचा वाढदिवस पण आहे.
अरे वा.
नाव घ्या नाव घ्या नावात काय असतं, नाव घ्या नाव घ्या नावात काय असतं, नावात असतं लहानांचं मोठेपण, मोठ्यांचं थोरपण, थोरांचा मान, तोच आपला स्वाभिमान. मोरेश्वरांचं नाव घेते. आज आहे महिला दिन.
ठाकूर, या. समोर बघून एक नाव मस्तपैकी घेऊन टाका.
नमस्कार.
हा
आज जमले होम मिनिस्टरच्या खेळाला, रोहनरावांचे नाव घेऊन सुरुवात करते खेळाला.
हा,
जस्ट आताच बनवलं.
इन्स्टंट इन्स्टंट जागेवर बनवलं तुम्ही. या या या. काय नाव तुमचं?
सौ नमिता कौस्तुभ राऊत.
बर,
आईच्या आईपणाला, आईच्या आईपणाला, बहिणीच्या प्रेमाला, मैत्रिणीच्या मैत्रिणी मैत्रीण या नावाच्या विश्वासाला, माझ्या आयुष्यातील या सर्व महिलांच्या शक्तीला आणि कौस्तुभरावांच्या आयुष्यातील राणीला आज जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्ही एक साथ घ्या ना, असं काय या तुम्ही ताई, दोघी पण या तुम्ही. कधी कधी मला सांगायचं राहिला, माफ करा, कधी कधी माझ्या अंगात भूतं घुसतात. हा नाही नाही, घुसतात म्हणजे कशी भूतं नाही हो, म्हणजे अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे. कधी कधी तुम्हाला सांगतो, माझ्या अंगामध्ये उरून पुरे आणि अंगात घुसले मकरंद. अरे याला काय हार टाळ्या वाजवा त्याच्या आईला तुम्हाला आता म्हणतो काय खरं नाही. सांगा बरं नाव तुमचं.
माझं नाव सौभक्ती प्रसाद राऊत.
हा, एक नाव घेऊन टाका छानपैकी.
तीन सूत्रात बांधलं आहे प्रसादरावांनी माझं जीवनसूत्र. तीन सूत्रात बांधलं आहे प्रसादरावांनी माझं जीवनसूत्र. जन्मांतरीच्या नात्यासाठी गजरा कुंकुनी मंगळसूत्र.
आतापर्यंत साडेचार ते पाच हजार माझे कार्यक्रम झाले. किती? सातारा, सांगली, कराड, धुळे, पुणे असं कोणतं गाव नाही तिथं मी जाऊन आलोय. पण मला असं वाटतंय आजच्या कार्यक्रमात ज्या काही महिला उखाणा घेत आहेत त्या उखाणा मी आतापर्यंत कुठंच ऐकले नव्हते. सुंदर सुंदर.
माझं नाव अरुणा भुवनेश्वर राऊत. आकाशात पाहिले तर निलिमा, समुद्रात पाहिले तर पाणी, भुवनेश्वरांचे नाव घेते महिला दिनाच्या दिवशी.
थोडे शकत नाही. तुमचं नाव सांगा.
सौ वृषाली विनोद राऊत. ताजमहाल बांधायला कारागीर होते कुशल, विनोदचं नाव घेते महिला दिनासाठी स्पेशल.
वा, सुंदर.
सौ लतिक सौ रुचा लतिक पाटील आणि हां, जागतिक महिला दिनी दिनीच्या दिवशी स सा सर्व आता जमले आणि लतिकरावांचं नाव घेते, त्यांच्याबरोबर नवीन संसारात रमले.
अरे वा,
हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात, परातीत होती वाटी, वाटीत होते अमृतरूपी पाणी, जयवंतरावांचे नाव घेते मी त्यांची राणी.
वा रे वा, सुंदर. या या. हे या शेवटच्या का? हा.
माझं नाव चि सौ चिन्मयी चिन्मय चुरी.
काय काय काय
चिन्मयी चिन्मय चुरी.
सगळ्यात स्वतंत्र.
बरं,
तुम्ही कुठं राहिला?
दादर. केसात माळला मोगऱ्याचा गजरा, केसात माळला मोगऱ्याचा गजरा, चिन्मयरावांना घरी सोडून आले, महिला दिन करायला साजरा.
अरे वा, या.
नाव सौ प्रीती प्रसन्न कौल. पैठणी नेसायला आहे मी हौशी, पैठणी नेसायला आहे मी हौशी, प्रसन्न रावांचं नाव घेते महिला दिनाच्या दिवशी.
अरे वा, सुंदर सुंदर. माऊली आल्या ते. काय नाव तुमचं?
सौ प्रिया प्रवीण पाटील.
बर.
उखाणा घेते. वृंदावनात वाजतो मंजूळ पावा, सुख संसाराच्या सुखदुःखात प्रवीणरावांसारखा जोडीदार हवा.
अरे वा, ठाकूर. या. समोर बघून एक नाव मस्त घेऊन टाका.
नमस्कार.
हा.
आज जमले होम मिनिस्टरच्या खेळाला, रोहनरावांचे नाव घेऊन सुरुवात करते खेळाला.
हा,
जस्ट आताच बनवलं.
इन्स्टंट इन्स्टंट जागेवर बनवलं तुम्ही. या या. काय नाव तुमचं?
सौ नमिता कौस्तुभ राऊत.
बर,
आईच्या आईपणाला, आईच्या आईपणाला, बहिणीच्या प्रेमाला, मैत्रिणीच्या मैत्रिणी मैत्रीण या नावाच्या विश्वासाला, माझ्या आयुष्यातील या सर्व महिलांच्या शक्तीला आणि कौस्तुभरावांच्या आयुष्यातील राणीला आज जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
या. जोरात भाऊ, तुम्ही सांगितलं नाही का? हा हा समोर बघा आणि बोला, जानी.
जानी.
हम हम है, तुम तुम हो.
हम हम है और तुम तुम हो.
तुम्ही राहायला कुठे? राहायला
कौतुक दादर.
हम है सौदागर
हम है सौदागर
और दादर में हमारे है चौदह घर. बोला, और दादर में हमारे है.
और दादर में है हमारा एक ही घर.
टाळ्या वाजवा. हा, सुंदर. एक आता ऍक्शन करा, ऍक्शन गळा नका दाबू. फोटो फोटो म्हणजे ऍक्शन मध्ये. हा, टाळ्या वाजवा ताईसाठी. धन्यवाद. टाळ्या वाजवायला म्हणतात मनापासून, हृदयापासून. काय जोरदार टाळ्या. Thank you साहेब, मजा आली आम्हाला. आयो ताई, एक हात कमरेवर ठेवा स्वतःच्या. असं ठेवलं, एक हात फोटो काढून घ्या आणि समोर बघून बोला, और भाई साहब,
और भाई साहब,
रिश्तों में तो हम तुम्हारे दोस्त लगते हैं भाई साहब. रिश्तों में तो हम तुम्हारे दोस्त लगते हैं भाई साहब.
रिश्तों में तो हम तुम्हारे दोस्त लगते हैं भाई साहब.
हाँ तो बहन जी, क्या नाम है आपका? मग तुम्ही तुमचं नाव सांगायचं. हाँ तो बहन जी, क्या नाम है आपका? बोलो, मेरा नाम है
मेरा नाम है अमिता राजीव पाटील.
आज बहुत बेहतरीन झाले पाहिजे भाई साहब, बहुत बेहतरीन. एक फोटो आला करे. इकडे बघा आणि म्हणा, अरे देवा रे देवा, देवा रे देवा,
अरे देवा रे देवा, देवा रे देवा.
अरे तुमको कितने बार बताना कर बाबा.
अरे तुमको कितने बार बताने रे बाबा.
ए राजू,
ए राजू, ए श्याम.
ए श्याम, च्या मायला कुत्र्या. इथून दोघी तिघी या या ना तुम्ही या. आपल्या कार्यक्रम आपण.
टाळ्या वाजवा, काय नाच. फाय सिक्स सेवन सेवन वाले चला. टू थ्री फोर चला फोर चला four two three four five six three four five bye. चला या इकडे. Three four five bye. चला two three four four two three four five. हा फाय वाले चला. त्यांचा three four five six seven चला सेवन टू थ्री फोर फाय सिक्स. चला एकमेकींना ओव्हरटेक करू शकता. ए बाबू एकमेकींना ओव्हरटेक करू शकता. ए अगं चला दोघी जणींनी प्रामाणिकपणे चला. टाळ्या वाजवा, त्यांचं प्रोत्साहन वाढवा. ही लाईन आहे सावकाश थोडं. हा जजिंग जजिंग नीट बघा जजिंग. हा हेमंत किती मनापासून खुर्च्या लावतात बघा ना. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. पहिला डीजे, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. पहिला क्रमांक. काय नाव तुमचं?
रीमा राजीव राय.
अच्छा, असा खेळ कधी खेळला होतात का? हा, नाही ना? तुमचं नाव?
माधुरी चुरी.
पहिला नंबर, दुसरा नंबर, तिसरा नंबर. जोरदार टाळ्या. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. अभिनंदन ताई. ताई, तुम्ही पण छान खेळला. हा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. हा मान फार महत्वाचा असतो. आजचा विजेते. टाळ्या वाजवा. क्या बात आहे. बस बस.